आम्ही आता निघालो आहे दुसरीकडे जायला. आम्ही चाललोय मडगावचा गणपती इथे चाललोय. आता आम्ही निघतोय. तर गाईज, आमची बस केळंबा देवीच्या मंदिरातून निघाली आहे. आता आम्ही महडगावच्या गणपतीला निघालो आहे. गाईज, केळंबा देवी ते महड गणपती चाळीस ते साधारण बेचाळीस किलोमीटरचा अंतर आहे. इथे रस्तेही खूप सुंदर आहेत आणि आजूबाजूला झाडे ही खूप सुंदर आहे, हिरवीगार आहेत. चला बघ, आता केळंबा देवीचं दर्शन झालं आहे. आता आपण गणपतीचं दर्शन करायला जाऊया.
ते काही लोक बसताना जेवायला ते झाडाच्या खाली बस बाबा. आपलं बस होत ते.
सो गाईज, आम्ही पोचलो आहे इथे देवाकडे, गणपती देवाच्या इकडे. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय, चला जाऊया.
गाईज, आता आम्ही आतमध्ये आलो आहे. आता मी तुम्हाला महडगावचं गणपती दाखवते. थांबा, मी तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ व फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, म्हणून आपण बाहेरून बाप्पाचे दर्शन करूया. गाईज, आमचा पाया बिया पडून झाला आहे आणि आम्ही चाललो एकविरीला. आता लास्ट एकविरा आहे. आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि चाललोय आता.